ओम सतनमोजी आदेश, गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, गोरक्षनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. यापूर्वीच्या दोन भागांमध्ये तुम्ही नवनाथांची पूजा म्हणजे मच्छिंद्रनाथ महाराजांची पूजा माझ्या घरामध्ये मी कशा रीतीने करतो याबद्दल माहिती देणारा व्हिडिओ हा अवश्यपणे पाहिला असेल. निश्चितच तुम्हा सर्वांचं प्रेम हे त्या व्हिडिओला मिळालेलं आहे आणि सर्वांच्या मनामधली जी भ्रांती किंवा शंका असायची की नाथांची सेवा करताना घरामध्ये आम्ही ज्यावेळेस सेवा करूयात किंवा करायची असेल तर आमच्या मनामध्ये बरेचसे प्रश्न आहेत जे नाथांची सेवा करताना मनामध्ये उद्भवतात की बाबा नाथ खूप कडक दैवत आहे, नाथांची घरामध्ये पूजा करावी की नको करावी. जवळपास या सर्व प्रश्नांची उत्तरे अगदी सोप्या मार्गाने मी देण्याचा प्रयत्न यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये केला आहे. निश्चितपणे तुम्हाला तो आवडला सुद्धा असेल. नाथांच्या पूजेच्या बाबतीत जर म्हणलं तर नाथांची पूजा ही तिन्ही प्रकारे करता येते. म्हणजे वैदिक पद्धतीने पण करता येते, ज्यामध्ये वैदिक मंत्र असतात, इव्हन शाबरी मंत्रसुद्धा असतात. याच्यानंतर तांत्रिक पद्धतीने सुद्धा नाथांची पूजा केली जाते. तांत्रिक पूजेमध्ये प्रामुख्याने 40 वीरांची स्थापना त्यामध्ये केली जाते किंवा मंडल हे मानले जाते. शिवाय नवग्रहांची स्थापना यामध्ये येते. अष्टभैरवांची मुख्य प्रतिमाद्वारे असेल, सुपाऱ्यांद्वारे असेल, त्यांची प्रतिष्ठापना त्याच्यामध्ये केली जाते. इवन नऊ योगिनींचं सुद्धा स्वरूप याच्या पूजेमध्ये असते. अष्टवसूंचं याच्यामध्ये पूजन केलं जातं, दिक्पाल याच्यामध्ये लावले जातात. मग तंत्रविधीचा जर विचार केला तर तांत्रिक पूजा नाथांची खूप मोठ्या पद्धतीने केली जाते. आणि तांत्रिक पूजा करण्यामागे रिझन काय असते की एखादा वीर त्याच्यातून आपल्याला प्रसन्न करून घेणं हा मुख्य प्रकार याच्यामध्ये केला जातो. यानंतर जी साधी पूजा जी घरोघरात केली जाते, म्हणजे घरोघरी नाथांचा आशीर्वाद मिळावा त्या अनुषंगाने जी पूजा खऱ्या अर्थी केली गेली पाहिजे ते आपण शिकलेलो आहोत. त्यामुळे मी ज्या पूजा तुम्हाला दाखवल्या या पूर्वीच्या दोन एपिसोडमध्ये ह्या सरसकट सर्वांनाच करता याव्यात त्या अनुषंगाने मी दाखवण्याचा प्रयत्न याच्यामध्ये केलेला आहे. माझ्या पूजेच्या बाबतीमध्ये म्हणला तर निश्चितपणे माझी पूजा अशाच पद्धतीने चालते. इवन वैयक्तिक दिनचर्या म्हटलं तर नाथांच्या सेवेमध्ये माझे 8 ते 10 तास नाथांच्या सेवेत जातात, ज्याच्यामध्ये नाथांची सेवा असेल, स्वतःची साधना असेल किंवा 3 वेळेस आंघोळ असेल ज्याला आपण स्नान म्हणूया, त्रिकाल संध्या असेल. आणि हे सर्व करत असताना रिमेनिंग वेळ जेवढा मिळेल तो माझ्या कुटुंबासाठी मी वैयक्तिकरित्या देत असतो. थोडक्यामध्ये म्हणाल तर माझं संपूर्ण आयुष्याचे नाथांच्या सेवेसाठी मी अर्पण केलेलं आहे. हे आतापासून नाही आहे, वयाच्या 8व्या वर्षापासून ह्या सर्व गोष्टी चालू आहेत. वयाच्या 10व्या 11व्या वर्षापासून मी नाथ सेवेमध्ये आहे. आज जर पाठीमागे वळून पाहिलं तर वयाचे 25 ते 27 वर्ष झाले मी नाथांच्या सेवेमध्ये कार्यरूढ आहे. याही पुढे जाऊन म्हणेल की जेव्हा देव कळत नव्हता तेव्हापासून मी नाथांच्या भक्तीत आहे. असो, सांगण्याचं तात्पर्य की नाथांची सेवा ही सहज आहे, अगदी सर्वांना, सामान्यांना, कुणालाही करता येण्यासारखी ही पूजा आहे. फरक एवढंच आहे की समाजामध्ये नाथांच्या बाबतीमध्ये, नाथांच्या पूजेबाबतीमध्ये हे अनेक पद्धतीचे गैरसमज पसरवले गेलेले आहेत. नाथांच्या साधनेबाबतीत जर झालं तर पूजेच्या व्यतिरिक्त ध्यानधारणा करणे यालासुद्धा विशेष महत्त्व आहे. इवन ज्याला म्हणून कुंडलिनी जागृतीकरण करणे यालासुद्धा विशेष महत्त्व आहे. परंतु समजून घ्या, सर्व गोष्टी एका गुरुच्या देखरेखीखाली म्हणा किंवा गुरुच्या मार्गदर्शनाखाली करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. शेवटी व्हिडिओच्या माध्यमातून जी पूजा तुम्ही पाहिली याच्यातनं हेतू काय साध्य केला आम्ही? हेतू एवढा साध्य केला की घराघरामध्ये नाथांची पूजा व्हावी, घराघरामध्ये नवनाथांची स्थापना व्हावी, नवनाथ महाराज किंवा नवनाथ पंथ हा काय आहे हा लोकांपर्यंत पोहोचावा, हा लोकांना कळावा. हा अगदी सहज सोपा पंथ आहे ज्याच्यामध्ये आपण अर्थभावनेने नाथांना ज्या ज्यावेळेस हाक मारतो नाथ आपल्या मदतीला धावून येतात.
ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये यावी, ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये रुजावी, त्यासाठी मी हे पूजा दाखवण्याचा प्रयत्न तुम्हाला केला. मित्र म्हणेल की समजून घ्या, 100 लोकांच्या मागे एखादा दुसराच विरळा असतो किंवा व्यक्ती असतो ज्याच्या हातनं नवनाथांच्या पूजा करतात. हे भाग्य सगळ्यांच्याच नशिबी नाही आहे, हे भाग्य तुमच्या नशिबी यावे यासाठी मी हा प्रयत्न केलेला आहे की नाथांची पूजा मी तुम्हाला दाखवली. हे नाथांची सेवा बघून, नाथांचा व्हिडिओ बघून तुमच्यापैकी एक जण जरी या नाथ सेवेमध्ये आला तरी माझ्या व्हिडिओचं सार्थक झालं किंवा माझ्या जे काय मी तुम्हाला पूजा दाखवण्याचा प्रयत्न केला त्याचा सार्थक झाला असं मी म्हणेल. जसं की मी म्हणलं, नाथांची पूजा ही तिन्ही पद्धतीने किंवा प्रकाराने होते. मग तंत्रपूजा केली म्हणजेच नाथ प्रसन्न होतात असं आहे का? किंवा जर एखाद्याच्या अंगातच आलं तरच नाथ प्रसन्न होतात असं आहे का? अजिबात तसं नाही. समजून घ्या, नाथ हे भक्तीचे भुकेलेले आहेत. तुम्ही त्यांच्याप्रती किती समर्पण देत आहे, तुम्ही नाथांप्रती तुमची इच्छा, तुमची भक्ती ही किती सच्ची ठेवता याला महत्त्व आहे. अवश्यपणे नाथ साहेब त्या भक्तासाठी, त्या साधकासाठी धावून जातात, त्याला जे इच्छित मनोकामना आहे त्या पूर्ती करतात आणि नियतीच्या विरोधात लढण्याची ताकद त्या साधकाला देतात. आपल्याला साध्य एवढंच करायचं की आपल्याला नाथ भक्ती वाढवायची आहे, नवनाथांची भक्ती करायची आहे. अनेक लोक विचारतात की नाथ सेवेने काय मिळणार आहे, किंवा आजपर्यंत आम्ही ऐकलंच नाही की नाथ सेवेने कोणते फळ मिळते, नाथ सेवेने काय मिळते. तर नाथ सेवेने मिळते बळ, बुद्धी, नियतीच्या विरोधामध्ये जाऊन लढण्याची ताकद, असह्य संकटांवरती मात करण्याची ताकद, जे इच्छित मनोकामना आहे ते पूर्ण करण्याची ताकद. सर्वात मोठा मिळतो तो आपल्याला विश्वास, जो स्वतःवरती वाढतो, हा मिळतो नाथसेवेने. त्यामुळे तुम्ही पाहिलं असेल एखादा नाथ भक्त हा कधी कोणाला घाबरत नाही. का घाबरत नाही? कारण तो त्याच्या त्याच्या धुंदीमध्येच तो मस्त आहे. त्याला माहिती आहे जे काय होणार आहे ते नाथ बघून घेणार आहे, त्याच्या पाठीमागे ती शक्ती उभी आहे. कारण नाथांची शक्ती एखाद्याच्या पाठीमागे उभी असणं म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाही आहे. ज्या ठिकाणी तो नाथ सेवक जाईल, नाथ साधक जाईल, त्याच्या पाठीमागे निश्चितपणे नाथांची सूक्ष्म रूपाने शक्ती त्याच्या पाठीमागे जात असते. त्याच्यासमोर येणाऱ्या सर्व घटना असतील किंवा अरिष्ट असेल किंवा ज्याला म्हणूया अघटित घटना असेल, त्याला ते सारून बाजूला पुढे नेण्याची ताकद ती शक्ती ठेवते. त्यामुळे ही नाथ सेवा दाखवून मी संपूर्ण एक नाथ सेवेतला जिना तुमच्यासाठी ओपन करून दिला आहे. वेळ आहे तुम्हाला त्या जिन्याची आता पायरी चढण्याची. मान्य, कोणत्या देवाची सेवा करताना, नाथांची सेवा करताना सुद्धा ती सेवा आपल्या नशिबामध्ये असावी लागते किंवा पुण्यसंचित कर्म चांगले असावे लागतात, तेव्हा ते नाथ सेवा घडते. बरं, आता एखाद्याच्या घरामध्ये प्रॉब्लेम असू शकतात, त्याच्या घरातलेच त्यांना विरोध करणारे असतात, मग अशा वेळी काय करायचं? भले तुम्हाला नाथांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, स्थापना करायला जमत नसेल, मुळामध्ये तर मी तुम्हाला पहिला प्रेफरन्स दिला की तुम्ही स्थापना कराच. समजा जमत नसेल, अशा वेळी तुम्ही पोथी स्थापित करा. पोथी स्थापित करायला जमत नसेल तर नाथांचा मनोमन जप करायला सुरुवात करा. पहा, आता जपाच्या किंवा मंत्राच्या बाबतीमध्ये जर म्हटलं तर मी तुम्हाला इनडायरेक्टली असं मंत्र किंवा जप नाही देऊ शकणार, कारण कोणताही मंत्र असेल, इव्हन शिव महापुराणमध्ये रुद्रसंहिता सुद्धा आपल्याला सांगते की कोणताही मंत्र हा गुरुमुखी असावा किंवा गुरूंच्या मार्गदर्शनाखाली घेतलेला असावा. अदरवाईज मंत्र जो काय आपण जाप करत आहोत तो बऱ्याच वेळा 80% आधी हा मंत्र चोरला जातो किंवा ज्याला आपण म्हणूया तो वाया जातो. थोडक्यात काय आहे, आपण अन्न खात आहोत, अन्न खाताना आपल्या हातून जर 2-4 शीत खाली पडले तर ते शीत कोण खाणार आहे ते आपल्याला माहिती आहे का? त्याच अनुषंगाने जो जप बिना गुरुच्या परवानगीने केलेला किंवा गुरु मार्गदर्शनाच्या विना केलेला हा वाया जातो. याला शास्त्र हे प्रमाण आहे. गुरु मंत्र वेगळा झाला, मंत्र वेगळा झाला आणि जप करण्यासाठी जे नाम घेतलं जातं ते वेगळं झालं. मग अशा वेळी आम्ही काय करू शकतो, तुम्ही नामजप घेऊ शकता. नाथांचे जे तुमचे इष्ट आराध्य नाथ आहेत त्यांचा तुम्ही नामजप करू शकता. जसे की मत्स्येंद्रनाथ महाराज असेल तर ओम चैतन्य मत्स्येंद्रनाथ आहे नमः किंवा ओम चैतन्य मच्छिंद्रनाथ आहे नमः हा जप करू शकता. गोरक्षनाथांचा म्हणला तर सर्वश्रुत सर्वोच्च स्थानी असलेला जो नामजप आहे तो ओम शिव गोरक्ष योगी आहे, हा तुम्ही करू शकता. ओम श्री चैतन्य नवनाथाय नमः हा तुम्ही करू शकता. म्हणजे नामजप हा तुम्ही कोणताही करू शकता. मंत्राच्या बाबतीमध्ये हे नियम लागू होतात. या सर्वांना आम्ही समजून काय घेतो की कुठेतरी आता सुरुवात करणं महत्त्वाचे आहे. जे आत्तापर्यंत झालं ते झालं, पण आता इथून पुढे तर आपण ही भक्ती करूयात. नाथांप्रती आपलं समर्पण, आपली भावना ही भक्तीच्या मार्गामध्ये रूढ करूयात, यासाठी हा आमचा प्रयत्न आहे. आणि तुम्ही यकीन माना, ज्या गोष्टी मी तुम्हाला समजून सांगतोय किंवा ज्या नाथ संप्रदायामध्ये मी तुम्हाला आणायचा प्रयत्न करतोय, नाथांच्या जवळ तुम्हाला मी पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, ह्या सर्व गोष्टी करत असताना आमची आध्यात्मिक ताकद याच्यामध्ये किंवा आध्यात्मिक ऊर्जा ही वाया जाते. आध्यात्मिक ऊर्जा या सर्व कार्याच्या मागे लागलेली आहे. हे तुम्हाला ऐकायला दिसायला जेवढं सोपं दिसत असेल तेवढं सोपं नाही आहे. त्यामुळे ज्यावेळेस गुरु एखाद्या शिष्याला त्याचा मंत्र देत असेल किंवा साधना शिकवत असेल तर ते लवकर सफल का होतात? कारण त्या शिष्याच्या मागे त्या गुरुची ताकद लागलेली असते. त्या गुरुनी केलेली जी एनर्जी आहे, त्या गुरुनी केलेली जी आध्यात्मिक प्रगती आहे, त्याचा वाटा त्या शिष्याच्या पाठीमागे जात असतो. त्यामुळे शिष्य लवकर सफल होतात ज्यावेळेस गुरुमंत्र घेतला जातो किंवा गुरुकडून एखादी साधना शिकली जाते. हे त्याच्यामागे रिझन आहे. आजपर्यंत चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला बजरंगबाण असेल, शाबरी कवच असेल, गणेश हृदय असेल यासारख्या साधना या शिकवण्याचा प्रयत्न केला. दीक्षेद्वारे त्या साधनासुद्धा तुम्हाला शिकवल्या. अनेक व्यक्तींना याचा लाभ झाला, अनेक व्यक्तींचे प्रश्न सुटले, अनेक व्यक्तींच्या मनामध्ये एक विश्वास जागृत झाला की देवतेविषयी बजरंगबली असेल, नाथ असेल, शाबरी देवी असेल, गणेश असेल की आहे, ह्या शक्ती काम करतात. त्यामुळे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण नेहमीच तुम्हाला सात्विक आणि शुद्ध साधना शिकवण्याचा प्रयत्न केला. सात्विक देवतेच्या जवळ तुम्हाला नेण्याचा प्रयत्न आम्ही केला. जेवढ्या साधना शिकवल्या त्या शुद्ध सात्विक उच्च कोटी देवतेंच्या तुम्हाला साधना शिकवल्या. यामागे रिझन काय होतं? आणि अजूनही मला विशेष वाटतं की लोक या भ्रमात आहेत की बजरंगबाणसारख्या एवढ्या पॉवरफुल साधना करताना ते घाबरतात. अजूनही त्यांच्या मनामध्ये हाच संभ्रम आहे की बजरंगबाण करू नये, बजरंगबाण केल्यामुळे अहित होते, बजरंगबाण केल्यामुळे बजरंगबली येईल त्यामध्ये रामाची शपथ दिली आहे त्यामुळे बजरंगबली त्याचं अहित करतात, त्या साधकाचं अहित करतात. हे कोणत्या शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे? ज्या ज्या लोकांनी बजरंगबाण केले त्यांना तर कधी प्रॉब्लेम नाही आला. उलट त्या लोकांच्या घरामध्ये असलेली आसुरी तत्व आहे, जे प्रेत बाधा आहेत त्या दूर झाल्या, अडलेली कामं त्यांची झाली. बरं, बजरंगबलीला जर समजा बजरंगबाणच मान्य नसते मग तुलसीदासांनी कशामुळे लिहिले असते? याही पुढे जाऊन बजरंग बाण ज्या अर्थी मी तुम्हाला शिकवला, ज्या साधनेद्वारे शिकवला, म्हणजे त्याचा सिद्ध प्रयोग शिकवला, मग दोन चार गदा तर आधी बजरंगबलीने मलाच मारल्या असत्या की तू कशामुळे या सर्व साधना लोकांपुढे तू सार्वजनिक करतोय. पण असं नाही आहे ना, आम्हाला तर आजपर्यंत कधी अडचण आली नाही. उलट बजरंगबलीचा आशीर्वादच आम्हाला या साधनेमुळे लाभला. आणि जे लोकांचं कल्याण आपल्या चॅनलच्या माध्यमातून झालं, निश्चितपणे त्या लोकांच्या दुवासुद्धा आमच्या पाठीमागे आल्या. एक पुण्यकर्म त्या लोकांचं आमच्या पाठीमागे उभे राहिले, का तर ते त्या समस्येतनं सुटले. त्यामुळे ह्या डोक्यातले जे विचार आहेत ह्या चुकीच्या लोकांनी ह्या समाजामध्ये पसरवत आहेत. बजरंगबाणला धरून असेल, नवनाथांना असेल किंवा शाबरी देवीला असेल, हे मुळामध्ये या लोकांच्या तुम्ही चक्करमध्ये पडूच नका, कारण हे भूत प्रेत उपासक लोकच असतात जे तुम्हाला अशा साधनेपासून भटकवतात. त्यामुळे प्रयत्न करा की ज्या साधना शिकवल्या गेल्या त्या घरामध्ये तुमच्या पूर्ण करण्याचा. निश्चितच यातनं कल्याणच होणार आहे, अहित वाईट कधी होणार नाही. बरं, आता याच्यानंतर आणखीन एक मुद्दा येतो की समक्ष आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे की नाजी आम्हाला तुम्हाला समक्ष भेटायचं आहे, किंवा तुम्ही एखादी आम्हाला उपासना जे समोरासमोर बसून तुम्ही शिकवा किंवा आम्हाला तुम्हाला काही 2-4 गोष्टी बोलायच्या आहेत त्यासाठी आम्हाला तुमचा 5-10 मिनटं वेळ द्या, मग यासाठी काय करता येईल? तर त्यासाठी आता उत्तर म्हणून आम्ही येत्या जून महिन्यामधल्या 9 तारखेला म्हणजे 9 जूनला मी शिबिर आयोजित करत आहे. शिबिर हे लिमिटेड लोकांसाठी असेल, जिथे तुम्हाला माझ्याशी समक्ष भेटता येईल, समक्ष तुमचे काही प्रश्न असतील किंवा जे काही तुम्हाला आध्यात्मिक ऊर्जा किंवा इतर गोष्टी असेल या सर्व तुम्हाला समोरासमोर बसून मला तुमच्याशी शेअर करता येतील. इवन त्या शिबिराची रूपरेखा जर म्हटलात तर संपूर्ण दिवसामध्ये 11 ते 4 या वेळेमध्ये ते शिबिर चालेल. या वेळेमध्ये तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये जीवन जगत असताना कोणत्या विशेष नियमांचं तुम्हाला पालन करणं, कोणती विशेष साधना केली पाहिजे ह्या गोष्टी तर शिकवल्या जातील. याशिवाय तुम्हाला त्याच ठिकाणी Dhyan dharana kashi karavi किंवा ध्यान लावायला या गोष्टी तुम्हाला शिकवल्या जाणार. बरं, तर हे ध्यान लावत असताना किंवा मंत्रोपचार करत असताना फक्त ध्यानच लावून उपयोग नाही. ध्यान लावत असताना तुमचं जे आज्ञाचक्र आहे त्याच्यावरती आघात केला जातो, ते आघात करण्याचं कार्य किंवा एनर्जी ज्याला म्हणूया, जी तुमच्या अंगामध्ये असलेली निगेटिव्ह एनर्जी आहे ते बाजूला सारून तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी, नाथ चैतन्यमय एनर्जी तुम्हाला मिळावी त्यासाठी मी तिथे स्वतः प्रयत्न करणार आहे. म्हणजे प्रत्येकाला ज्यावेळेस तुम्ही ध्यान करत असाल त्यावेळेस तुम्हाला थोडक्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी ही तुमच्या शरीरामध्ये भरण्याचं काम हे त्यावेळेस नाथांच्या कृपेने मी स्वतः करेल. इवन त्याच्यानंतर जर म्हटलं तर संपूर्ण शिबिरामध्ये तुम्हाला 2 वेळचा चहा, 1 वेळचं जेवण हे सुद्धा त्यामध्ये प्रोव्हाइड केलं जाईल. तर इवन ऑल हे जे शिबिर आहे हे येणाऱ्या 9 जून या दिवशी भरणार आहे आणि शिबिर हे लिमिटेड लोकांसाठी असणार आहे. याच्यामागे रिझन काय समजून घ्या. जर मी शिबिर सर्वांसाठी जर उघडे केले किंवा ओपन केले तर जे लोक येणार आहेत त्या लोकांसाठी मला वेळ द्यायला जमणार आहे का याचा विचार तुम्ही स्वतः करा. फर्स्ट कम फर्स्ट बुकिंग या बेसिसवर तुम्ही ठेवणार आहे, ज्याचं बुकिंग हे आज संध्याकाळपासून सुरुवातसुद्धा मी करणार आहे. म्हणजे संध्याकाळी 4:30-5 वाजल्याच्या नंतर तुम्हाला बुकिंग या शिबिराचं करता येईल. शिवाय पहा, या शिबिरामध्ये तुम्हाला कोणत्याही पद्धतीचं गुरुमंत्र हा दिला जाणार नाही आहे, ना की तुम्हाला गुरु शिष्य यासाठी या शिबिरामध्ये यायचं आहे. मुळामध्ये तुम्हाला साधना, इवन तुमचं ध्यान धारणा आणि तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी ट्रान्सफरेशन हे या शिबिरामध्ये केलं जाणार आहे. इवन तुम्हाला माझ्याशी 5 मिनिट कोणा समक्ष हे भेटता आणि बोलता सुद्धा येणार आहे. थोडक्यामध्ये तुमच्या जीवनाला पूर्णपणे वेगळे कलाटणी देणार शिबिर निश्चितपणे ठरेल. त्यामुळे प्रयत्न करा या शिबिरामध्ये भाग घेण्याचा. सेकंड पॉईंट, या शिबिरामध्ये समजा बुकिंग फुल झाली तर नाराज होण्याचं कारण नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये आणखीन शिबिर वेगवेगळ्या गावांमध्ये भरवण्याचं आम्ही आयोजन करत आहोत. जसं नाथ बुद्धी देतील, जसे नाथांची ऊर्जा किंवा जसं नाथांचा आदेश येईल त्या अनुषंगाने शिबिर आता भरवले जातील. या शिबिराची पूर्ण रूपरेखा इवन या सर्व गोष्टी तुम्हाला दिलेल्या फोन नंबरवरती जो तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल त्यावरती तुम्ही करून घेऊ शकता. यानंतर आणखीन एक प्रश्न विचारला जातो की नाथजी त्रिपुंड्रक हा शब्द आम्ही खूप कमी वेळा ऐकला, म्हणजे काय? पहा, त्रिपुंड्रक या शब्दाचा अर्थ होतो की मुळामध्ये आपण जे भस्म लावतो, तुम्ही आता माझ्या कपाळी जो तुम्हाला भस्म दिसत आहे, शिवाचा जो त्रिपुंड्र असतो ज्याला महादेवाचं भस्म म्हणू, हे बाणासारखे असते. हे तुम्हाला त्रिपुंड्र लावण्याची जी पद्धत दिसत आहे ती तुम्हाला बाणासारखी दिसत आहे. सनातन संस्कृतीमध्ये जे विभूत लावलं जातं ते सरळ लावलं जातं, परंतु शिवाचा जो त्रिपुंड्रक धारण केला जातो तो या पद्धतीनेच केला जातो. याची सुद्धा माहिती बऱ्याच जणांना नाही आहे, इव्हन अनेक आध्यात्मिक गुरूंना सुद्धा याची माहिती नाही आहे.
असो, पण त्रिपुंड्रक धारण करणे यालाच अनन्यसाधारण महत्त्व आहे किंवा रुद्राक्ष गळ्यामध्ये धारण करणे याला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. शिवमहापुराण आपल्याला भस्म असेल, रुद्राक्ष असेल याच्यावरती भरभरून माहिती देणार आपल्यापाशी अवेलेबल आहे. जसं की तुम्हाला यापूर्वीच्याही एपिसोडमध्ये मी म्हटलं की महादेवाची कोणतीही पूजा ही त्रिपुंड्र म्हणजे भस्म आणि रुद्राक्षाशिवाय हे पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे प्रयत्न करा तुम्ही तुमच्या घरामध्ये सुद्धा, वैयक्तिक जीवनामध्ये सुद्धा मॅक्झिमम रुद्राक्ष असेल आणि त्रिपुंड्र असेल हे लावून पूजा करण्याचा. स्वतः महादेव सांगतात, रुद्रसंहितेमध्ये आपल्याला एक ओवी मिळते की विना भस्म त्रिपुंड्रेन विना रुद्राक्ष मालया पूजितो महादेवो नभीष्ट फलदायक. म्हणजे स्वतः महादेवसुद्धा जर एखादा त्यांचा साधक बिना त्रिपुंड्र आणि रुद्राक्ष धारण केल्याशिवाय जर त्यांचं शिवपूजन करत असेल तर महादेवसुद्धा त्याला जे अभिष्ट असलेले जे फल आहे ते देण्यासाठी असमर्थ आहेत. एवढी ख्याती, एवढी महिमा ही रुद्राक्षाची आहे, त्रिपुंड्राची आहे. त्यामुळे प्रयत्न करा. आणि शेवटी आपले महादेव हे आराध्य आहेत. नाथ संप्रदायांचे सुद्धा ते प्रथम नाथ आहेत जे आदिनाथच आहेत. याचबरोबर गणेशाची सुद्धा पूजा करणं किंवा ज्याला आपण प्रमथपतय म्हणतो, सर्वात आधी गणपतीची पूजा ही सुरुवातच होते. सुरुवातच सगळ्या पूजेची गणपतीपासून होते. आणि समजून घ्या, जेवढे पूजेमध्ये तुमच्या विघ्न येत असेल, साधनेमध्ये जेवढे विघ्न येत असेल ना, तर यकीन म्हणा तुम्हाला गणपतीला हे आधी प्रसन्न करूनच घ्यावं लागणार आहे. भले तुम्ही नाथपंथात असो, नाहीतर कोणत्याही वैष्णव संप्रदायात असो, नाहीतर देवीच्या कोणत्याही पंथामध्ये असो, तुम्हाला गणपतीच्या पूजेशिवाय पुढे जाण्याचा मार्ग हा भेटणारही नाही आहे. कारण गणांचेच ते अधिपती आहेत, गणांचे प्रमथ म्हणजे सर्व गणांचे ते नाथ आहेत, ते गणपती आहेत. अध्यात्माची सुरुवात ही खऱ्या अर्थी व्यवस्थित करणं तितकेच महत्त्वाचे आहे. त्यासाठी तुम्हाला मार्गदर्शन मिळणे तितकंच महत्त्वाचं आहे. असो, या आध्यात्मिक शिबिरामध्ये जे येणारे 9 जूनला भरेल, निश्चितपणे आपली तिथे नाथ कृपेने हे गाठ पडेलच. आणि जरी बुकिंग फुल होत असेल किंवा तुम्हाला या शिबिरामध्ये भाग घेता येत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये जे नेक्स्ट शिबिर असेल त्यामध्ये तुम्ही भाग घेऊ शकता. अशा आजच्या भागामध्ये जे थोडक्यामध्ये समजून सांगायचा प्रयत्न केला हा निश्चित तुम्हाला आवडला असेल. आणि नाथांची भक्ती हे तुमच्या घरामध्ये अखंडपणे राहो, अखंडपणे तुम्ही नाथ संप्रदायामध्ये नवनाथांची कीर्ती असेल, नवनाथांचं महात्म्य असेल, हे तुमच्यासुद्धा मुखातून असेच वदले जावो हीच नाथचरणी प्रार्थना करतो. आणि आजच्या एपिसोडला इथेच मी थांबवतो. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.